नमस्कार, मी मास्टर शेफ Dnyanada. आज मी तुम्हाला एक छानशी रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि बरं का, सोबतच एक सुंदरसं गाणं म्हणून दाखवणार आहे. चला तर मग आधी गाणं ऐकूयात. आई ग आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता, चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच घालून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट, गोल बसा गालात असा वाटून घ्या पसा पसा, बघता बघता चट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका. आवडली ना मग? चला तर मग आता आपण भेळ बनवूया. पहिल्यांदा आपल्याला घ्यायचे एक कुरकुरीतचे चुरमुरे, नंतर घ्यायचे शेव पापडी आणि आता घ्यायचा आहे बारीकसा चिरलेला कांदा. नंतर घ्यायचंय आपल्याला थोडे थोडेसे टोमॅटो, ते नीट मिसळून टाकायचे. नंतर घ्यायची आहे थोडीशी ताजी ताजी कोथिंबीर, ती आपण छानपैकी मिसळून टाकूयात. नंतर टाकायची आहे आपल्याला चिंचेची चटणी. नंतर थोडंसं तिखट आणि नंतर टाकायचंय चवीपुरतं मीठ. आणि नंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर आपली भेळ तयार झालेली आहे. हम्म, छान झाली आहे. आवडली ना? नक्की करून बघा. धन्यवाद.